नमस्कार मित्रांनो, आत्ताच आम्ही एक बातमी बघितली आणि त्यानुसार काही लोकांचं असं म्हणणं आहे की मराठा आरक्षणासंदर्भामध्ये मराठ्यांना OBCमधून आरक्षण द्यायचं किंवा नाही द्यायचं याच्याबद्दल लाईव्ह चर्चा झाली पाहिजे. मित्रांनो, जर लाईव्ह चर्चा झाली पाहिजे असं जर त्या नेत्यांचं म्हणणं असेल तर गेली 11 महिने महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं आहे ते काही बंद दाराआड चाललेलं आहे का, किंवा महाराष्ट्रात जे चाललेलं आहे ते महाराष्ट्रात न चालता ते अफगाणिस्तानमध्ये, पाकिस्तानमध्ये चाललेलं आहे काय, असा त्यांचा समज आहे काय? त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये काही मराठा समाजातील तरुणांना गोळा करून मग ब्रेकिंग न्यूज देण्यासाठी अशा प्रकारच्या बातम्या बाहेर आल्या की मराठ्यांना OBCमध्ये समाविष्ट करावं की नाही याच्या संदर्भात लाईव्ह चर्चा झाली पाहिजे. मग महाराष्ट्र सरकारने जे विधानसभेमध्ये जे अधिवेशन ठेवलं होतं आणि त्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षांनासुद्धा जे बोलवलं होतं की तुम्ही सुद्धा या, याच्यावर आपण चर्चा करू आणि त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ, अशा प्रकारचं आव्हान सत्ताधाऱ्यांनीसुद्धा विरोधकांना केलं होतं. आता विरोधकांनी आव्हान सत्ताधाऱ्यांना केलेलं आहे. मित्रांनो, विरोधक सत्ताधाऱ्यांना आव्हान करतील, सत्ताधारी विरोधकांना आव्हान करतील आणि हेच मराठ्यांसमोर एक मोठं आव्हान आहे की जे आज सत्तेत आहेत तेही तुम्हाला आरक्षण देऊ शकणार नाहीत आणि जे काल सत्तेमध्ये होते तेही तुम्हाला आरक्षण देऊ शकलेले नाहीत. काहींनी आरक्षण घालवलेलं आहे आणि काही आरक्षण तुम्हाला मिळू देत नाहीत. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी मराठ्यांचं सँडविच झालेले, मराठ्यांना आडकीत त्यात सुपारी कशी पकडावी अशा पकडले गेलेले. आणि म्हणून मला असं म्हणायचं मित्रांनो की तुम्ही मराठ्यांच्या पोरांनी आता आदिलशाही आणि निजामशाही या दोन्ही तुमचं काहीतरी भलं करतील ह्या अपेक्षा सोडून द्या, ह्या स्वप्नातील अपेक्षा आहेत. ना आदिलशाहीने कधी मराठ्यांचं भलं केलं ना निजामशाहीने कधी मराठ्यांचं भलं केलं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, या सह्याद्रीचं दरखोरं हे 12 मावळ आणि ह्या महाराष्ट्रातली तमाम रयत जनता आणि तरुण तुमची पोरांनो वाट बघतायत. तुम्ही आता तुमचे घोडे बाहेर काढले पाहिजेत, तुम्ही तुमच्या तलवारी परजल्या पाहिजेत, तुमच्या हातामध्ये भाले घेतले पाहिजेत. आणि जी 21व्या शतकामध्ये लोकशाहीनं जी तुम्हाला आयुधं दिली आहेत, जसं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये घोडा, तलवार, भाला, बर्ची, धनुष्यबाण ही सगळं आयुधं घेऊन, ही सगळी हत्यारं परजून मराठ्यांनी स्वतःचं राज्य निर्माण केलं. कोणाकडे भीक मागितली नाही, ना आदिलशाहीकडे भीक मागितली स्वराज्याची, ना निजामशाहीकडे मागितली. मराठ्यांनी स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या मनगटावर, स्वतःच्या बुद्धिकौशल्यावरती स्वतःचं राज्य निर्माण केलं. आणि केवळ 35 वर्षाच्या कार्यकाळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 मावळमधील मुठभर लोकांच्या मदतीनं सुरू केलेला स्वराज्याचा झंझावात, ही घोडदौड एवढी विशेष विशेष वेगाने झाली की केवळ 35 वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा राजाभिषेक केला आणि क्षत्रिय कुलावंतास हे बिरुद घेऊन प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतास ही पदवी घेऊन छत्रपती शिवाजी महाराज 400 वर्षानंतर या भारतातील छत्रपती होण्याचा, सम्राट होण्याचा आणि अभिषिक्त महाराजा होण्याचा अभिमान आणि मान छत्रपती शिवाजी महाराजांनी मिळवला. मला हेच सांगायचे मित्रांनो जे शिवाजी महाराजांनी केलं, कोणाचीही वाट न बघता, जे आहे जिथून आहे, जो सोबत येतील, जसे सोबत येतील ते सगळे लोक तसेच्या तसे सोबत घेऊन शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली आणि स्वराज्याची ही घोडदौड सुरू केली. मित्रांनो, कोणाची वाट बघितली नाही, जे आले त्यांच्यासोबत, जे आले नाही त्यांच्यासोबत, आणि ज्यांनी विरोध केला त्यांच्या छाताडावरती बसून शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. मलासुद्धा मित्रांनो आता हेच सांगायचं आहे की ह्या लाईव्ह चर्चा, त्या फाईव्ह चर्चा, हां लाईव्ह स्टार चर्चा आणि फाईव्ह स्टार चर्चा, या चर्चा चर्चा करून निष्पन्न काय होणार आहे मित्रांनो? दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. कधी सत्ताधारी आवाहन करतात विरोधकांनी चर्चेला यावं, कधी विरोधक म्हणतात सत्ताधाऱ्यांनी चर्चेला यावं. अरे असे चर्चा करता करता हे 3 महिने पुढचे निघून जातील आणि मराठ्यांची चर्चा करायला परत 5 वर्ष कोणाला वेळ मिळणार नाही. आणि म्हणून मराठ्यांनो, चर्चा चर्चांमध्ये तुमचा वेळ वाया जाण्यापेक्षा तुम्ही आता असं काहीतरी काम केलं पाहिजे की जगात तुमची चर्चा झाली पाहिजे. आणि म्हणून ना आदिलशाहीची ना निजामशाहीची कोणाची वाट बघू नका. स्वबळावरती मराठ्यांनी स्वतःचं हे स्वातंत्र्य संग्राम सुरू केला पाहिजे आणि तो जिंकला पाहिजे. मराठ्यांच्या आरक्षणाबद्दल ना हे तुमच्या बाजूने आहेत ना ते त्यांच्या बाजूने आहेत. फक्त चेंडू कोलवा कोलवी इकडून तिकडून तिकडून इकडं झालेला आहे मित्रांनो. हे फुटबॉलचे कसे 2 टीम असतात आणि मध्ये एक बॉल असतो. इकडची टीम बॉल मारते तिकडे आणि तिकडची टीम मारते बॉल इकडे, आणि मग ते गोल गोल खेळतात. हां, फुटबॉलच्या टीममध्ये ज्याला पॉईंट मिळतात त्याला गोल गोल म्हणतात. तसं मराठा आरक्षणाचं यांनी गोल गोल केलेलं आहे. गोल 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 असं फक्त फिरवत फिरवत 1994 ते 2024 मित्रांनो 30 वर्ष मराठ्यांना असंच फक्त चर्चा, मिटिंगा, परिसंवाद हां याच्यामध्ये झुलवलं जाते. दिलं हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात फेल झालं, दिलं हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात फेल झालं. हे असंच सगळं चालणारे मित्रांनो. निवडणुका आल्या की लाडकी भाऊ लाडका बहीण असंच प्रकारचं लाडके मराठे योजना आहे आणि 3 महिन्याचे लाडके मराठे अशी योजना असणारे असतात. आणि म्हणून तुम्ही ह्या चर्चांमध्ये वेळ घालवू नका. 3च महिन्याचा अवधी आहे मराठ्यांनो, ह्याच्या त्याच्यावरती अवलंबून राहू नका. ज्याचं भविष्य पणाला लागलं आहे त्यांनी त्यांच्या मुलाबाळांसाठी, लेकराबाळांसाठी मैदानात उतरलं पाहिजे आणि स्वतःची ताकद आजमावली पाहिजे. आपली अडचण अशी आहे की जर सत्ताधाऱ्यांना पाडावं तर निवडून कोण येणार आहेत? जे पूर्वी सत्तेमध्ये होते. आणि जर त्यांना परत सत्तेमध्ये आणावं तर त्यांनी आपल्यासाठी काय केलं होतं? म्हणजे मराठा आरक्षणासाठी ना आदिलशाही कामाची ना निजामशाही कामाची. म्हणून आता आम्हाला नको निजामशाही, नको आदिलशाही, जे काय पाहिजे ते शिवशाही, जे पाहिजे ते स्वतःचं राज्य असलं पाहिजे. आणि म्हणून आता मराठ्यांनी ह्याला पाडा आणि फुकट त्याला निवडून आणा, किंवा त्याला निवडून आणा आणि ह्याला फुकट पाडा, हे फुकट पाडायचे आणि फुकट निवडून आणायचे हे दोन्ही धंदे आम्हाला परवडणार नाहीत. यापेक्षा एकच निर्णय घ्यावा लागेल, ते म्हणजे 288च्या 88 जागावरती जे कोणी विद्यमान आहेत, कुठल्याही पक्षाचे असोत, कुठल्याही जातीचे आणि कुठल्याही समाजाचे असोत, हे सर्वच्या सर्व पाडणे आणि 288च्या 88 जागेवरती सर्व समाजांनी एकत्रित येऊन लढा देणं आणि सर्व जातीच्या लोकांनी सोबत घेऊन समाजातली प्रत्येक समाजातील, मध्ये मराठा असतील, OBC असतील, धनगर असतील, मुस्लिम असतील, या सर्वच्या सर्व जातीतील तरुण, तडफदार, नव्या दमाची आणि होतकरू अशी सगळी पोरं निवडणुकीला उभी केली पाहिजे. टार्गेट दोनच असले पाहिजे. 288 मतदारसंघामध्ये सर्व प्रस्थापित पाडा, सर्व जुने पक्ष पाडा, प्रत्येक पक्षात जी घराणेशाही आहे ती घराणेशाही लाथाडून द्या आणि ज्यांचे प्रश्न आहेत, ज्यांच्याकडून सोडवले जाऊ शकतील अशाच तरण्या पोरांना या विधानसभा निवडणुकीमध्ये पाठवा. जर आपण चर्चा करत बसलो मित्रांनो, तर लक्षात घ्या, चर्चा करणे हे तहामध्ये एक मोठं राजकारण असतं. मराठ्यांनी नेहमी युद्ध जिंकली आणि मराठ्यांना हरवण्यासाठी फक्त चर्चेची गुऱ्हाळच घातली जातात मित्रांनो. आणि म्हणून मराठे युद्धात जिंकतात आणि तहात हरवले जातात. ही इतिहासातली म्हण परत साध्य करण्यासाठी, सिद्ध करण्यासाठी राजकारणाचे डाव टाकले जातात आणि मराठ्यांना सत्ताधारी आणि विरोधक हे दोन्हीसुद्धा चर्चा चर्चा करत करत चहा असा वटाळणार आहेत. चर्चा अशी घुटमळत राहणार आहे की काय करावं आणि काय नको, आम्ही यांच्या बाजूने जाऊ का त्यांच्या बाजूने जाऊ, अशा प्रकारचा मोठा यक्ष प्रश्न आपल्यासमोर निर्माण होईल. आणि ह्या 3 महिन्यातला जो सुवर्णकाळ आपण वाया घालवला तर आपल्या भविष्य अंधकारमय झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून याला पाडून त्याचं फुकट भलं करणं किंवा त्याला पाडून त्याला निवडून आणून याला फुकट पाडणं, हे दोन्ही कार्यक्रम आपल्याला परवडणार नाहीत. यापेक्षा आहेत त्या सर्वांना पाडणं आणि आहेत त्या सर्वच राजकीय पक्षांचा बदला घेणं आणि या सर्वच राजकीय पक्षांना, त्यातल्या प्रस्थापितांना, त्यातल्या घराणेशाही चालवणाऱ्यांना सगळ्यांना घरी बसवणं आणि पहिल्याच अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा विषय संपवणे हे एकमेव ध्येय आणि धोरण ठेवून मराठ्यांनी आत्तापासून कामाला लागलं पाहिजे, रणशिंग फुकलं पाहिजे, मशाली पेटवल्या पाहिजेत आणि त्यांच्या हत्यारांनासुद्धा धार लावली पाहिजे. आणि लोकशाहीतलं हत्यार म्हणजे तुम्ही तुमच्या समाजाबद्दलच्या प्रश्नाचं प्रबोधन केलं पाहिजे, त्याच्याबद्दलची जागृती निर्माण केली पाहिजे आणि हे प्रबोधन, ही जागृती ही थेट मतामध्ये उतरली पाहिजे आणि मतातून थेट तुम्हाला जनमतातून तुम्हाला विधानसभेत जावं लागेल. कारण आत्तापर्यंत मराठ्यांनी 1982पासून ते एकूण 2024पर्यंत खूप मोठमोठे मोर्चे काढले, आंदोलनं केली, मोर्चे काढले, उपोषणं केली, अनेक पोरांनी आपल्या जीवाचं बलिदान केलं. एवढं सगळं असूनसुद्धा मराठ्यांचा प्रश्न सुटला नाही, कारण मराठ्यांचे प्रश्न सोडवणारे विधानसभेत कुणी नाहीत. ते विधानसभेत ज्यावेळी मराठा समाजाचे प्रश्न सोडवणारे, आरक्षणावरती भांडणारे हक्काचे पोरं जातील तेव्हाच हा प्रश्न सुटेल. आणि म्हणून विधानसभेच्या बाहेर राहून, सत्तेच्या बाहेर राहून आपला कोणीतरी पक्ष सोडवेल, आपला प्रश्न कोणीतरी सोडवेल, कोणता तरी पक्ष आपल्या मतीला धावून येईल, ही भाबडी अपेक्षा मराठ्यांनी सोडा आणि आता आपला प्रश्न आपणच हाताळला पाहिजे आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपलीच पोरं विधानसभेमध्ये 288 पाठवली पाहिजेत. हे सगळं समजून आत्तापासून मराठ्यांनी तयारीला लागलं पाहिजे, एकजुटीनं काम वागलं पाहिजे आणि सर्व संघटना, सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व प्रकारचे विचार करणारे लोक ह्या सगळ्यांचा ताळमेळ साधून सगळ्यांना एकत्र घेऊन बिगर पक्षीय म्हणजे हे सगळे जुने पक्ष सोडून नव्या लोकांची मोर्चे बांधणी केली पाहिजे, नव्या लोकांची आघाडी उभी केली पाहिजे, नव्या लोकांची युती केली पाहिजे आणि जुनी आघाडी आणि जुनी युती हे दोन्ही चुलीत घातले पाहिजेत, त्यांचं सरपण केलं पाहिजे, तरच मराठ्यांची खिचडी शिजणार आहे. अन्यथा मराठ्यांना फक्त शेकोटीला बसवलं जाणार आहे आणि अंधाऱ्या रात्रीमध्ये त्यांना बाहेर हाकलून देऊन पुन्हा 5 वर्ष त्यांना कोणाच्या तरी दारामध्ये याचकासारखं उभं केलं जाणार आहे. तर मला असं वाटतं की मराठ्यांनी आता याचक होण्याची नाही, मराठा समाजातील लोकांनी आता मागणारे नाही तर देणारे व्हायला पाहिजे. मी आत्तापर्यंत तुम्हाला हेच सांगत होतो ना की नोकऱ्या मागणारे हात नाही तर नोकऱ्या देणारे हात तयार केले पाहिजेत. तसंच मला सांगायचे आता की आरक्षण मागणारे नाही, आरक्षण देणारे आपण व्हायला पाहिजे. विधानसभेत आपण गेलं पाहिजे आणि मराठ्यांचं आरक्षण तर मिळवलंच पाहिजे, पण ज्यांचं ज्यांचा आरक्षणाचा प्रश्न बाकी आहे त्यांनासुद्धा आरक्षण जर कोणी देऊ शकतो तर ते फक्त मराठाच देऊ शकतो, हे दाखवून दिलं पाहिजे. आणि म्हणून अब आरक्षण मांगेंगे नहीं, आरक्षण देने वाले बनेंगे, मांगने वाले नहीं देने वाले बनेंगे, या दिशेनं आपण सगळ्यांनी गेलं पाहिजे.